नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज एक विशेष ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचं सॅन्डविच केले. काँग्रेसची तयारी असेल तर विधानसभेला एकत्र लढू, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे लातुरात वक्तव्य. काँग्रेस आणि भाजपचे संबंध उघड झाले आहेत. शिवाय शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष यामध्ये काँग्रेसचे सॅन्डविच झाले. काँग्रेसने लातूरसहित सर्वत्र चुकीचे उमेदवार दिले आहेत. काँग्रेस कार्यकर्ते नाईलाजाने त्यांचा प्रचार करत आहेत. जर येत्या विधानसभेला काँग्रेसची तयारी असेल तर वंचित बहुजन आघाडी त्यांच्यासोबत एकत्र लढू शकते, असे वक्तव्य आज 2 मे रोजी लातूर येथे प्रसारमाध्यमाशी बोलताना ॲडव्होकेट बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. नेमके काय म्हणाले प्रकाश आंबेडकर ते पाहूयात.
त्यांचं BJP बरोबरचे असणारे संबंध उघडे झालेले आहेत आता, आणि काँग्रेस पक्षाने त्याच्याबद्दलचा असा निर्णय घेतला तर अधिक चांगला आहे.
हात वरी कर जरा.
मला लातूरमधले सुद्धा अनेक काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी असणारा फोन करून सांगितलेलं आहे की आम्ही असणारा काँग्रेसचे उमेदवार जे आहेत हे बरोबर नाहीत ह्याची आम्हाला दिसते त्या ह्याच्यामध्ये, आणि म्हणून आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार करतो असं ते म्हणालेले आहेत.
वरी घे रे हात, वरी घे रे पोरा हात. काय पोर माणूस,
आणि म्हणून त्याला आणि ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमधली आहे, त्याला अनुसरून मी असताना म्हणालो की येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसवाले जर तयार असेल तर एकत्र आपण विधानसभा त्या ठिकाणी लढू शकतो.
हात वरी कर जरा, वरी घे.
कारण का आत्ताच्या बॅकग्राऊंडवरती आपण बघितलं तर काँग्रेस पक्षाचं उद्धव ठाकरेंनी आणि NCPने सँडविच केले अशी परिस्थिती आहे.
थांबा, देतो ना. काय माणूस सांगायला वरी घे म्हणलं तर.
जर काँग्रेसला पुन्हा सँडविच व्हायचं नसेल तर ते आमची ऑफर स्वीकारतील.